नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
हे लातूर हाय पिल्लू, आम्ही कशातच नाही कमी. पगारवाढीसाठी चक्क लातूरच्या जिल्हाधिकारी, मनपा आयुक्तांची बनावट स्वाक्षरी व शिक्का. लातूर महापालिकेच्या शहर कार्यक्रम व्यवस्थापकाकडून शासन प्रशासनाची मोठी फसवणूक. विभागीय उच्चस्तरीय समितीच्या चौकशी अहवालात महापालिकेच्या अधिकाऱ्याचा मोठा प्रताप उघड. माजी जिल्हाधिकारी पृथ्वीराज बी पी, माजी मनपा आयुक्त अमन मित्तल या सनदी अधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षरी व शिक्का. असे बनावट स्वाक्षरी करून या कर्मचाऱ्याने पुन्हा एकदा लाट लातूर पॅटर्नमध्ये जणू भर घातली. यामुळे हे लातूर हाय पिल्लू, इथे कोणतीही गोष्ट अशक्य नाही असे म्हटल्यास वावगे ते काय? चौकशीत दोषी ठरलेल्या रामेश्वर कलवले या मुजोर अधिकाऱ्याला अभय देणारा प्रशासनातील झारीतील शुक्राचार्य कोण याचा छडा लागेल. चौकशीत दोषी ठरलेल्या रामेश्वर कलवले या मुजोर अधिकाऱ्याला अभय देणारा प्रशासनातील झारीतील शुक्राचार्य कोण याचा छडा लागणे गरजेचे आहे.